वाढदिवसानिमित्त मी राजकुमार नागुलवार, माजी सभापती, महानगरपालिका नागपूर. आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी साई मंदिर अयोध्यानगर येथे शिबिर ठेवलेला आहे आणि माझा संकल्प हाच राहील की माझ्या भागातील जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे आणि माझ्या माध्यमातून ज्या काही त्यांना मी सुविधा देऊ शकतो, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्याने आमचे नेते जे आहेत नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि आमच्या भागाचे धडाईचे आमदार मोहनभाऊ मते यांच्या माध्यमातून जे काही सेवा देता येईल ती सेवा इथील नागरिकांना देण्याचा मी प्रयत्न करेल. एक सामाजिक भाव म्हणून जे काही करता येईल इथल्या नागरिकांकरता ते मी नक्कीच आजच्या वाढदिवसानिमित्त मी संकल्प करतो की ते मी करत राहील.
समोर महानगरपालिकेची इलेक्शन आहे, तुमची काय तयारी आहे?
महानगरपालिकेच्या निवडणुकीकरता दरवेळेसच रोजच आपण लोकांचे काम करत असतो आणि त्या माध्यमातून येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची संधी मिळाल्यावर नक्कीच लोकांची सेवा, महानगरपालिकेच्या ज्या काही सोयी सुविधा असतील ते पुरवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
तुमच्यातर्फे आज अ, शिबिर लावण्यात आलं आहे वाढदिवसानिमित्त. आणखी कुठल्या कुठल्या योजना राबविण्यात येणार आहे नागरिक नागरिकांकरिता?
आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे. त्या ठिकाणी आयुर्वेदिक महाविद्यालय पक्वासा समन्वय रुग्णालय नागपूर यांचं सुद्धा डॉक्टरची टीम या ठिकाणी आलेली आहे. त्याचप्रमाणे लता मंगेशकर हॉस्पिटलची टीम आलेली आहे. अं, बसा काकू बसा. त्याचप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर देवतारे आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन, हृदयरोग तज्ज्ञ आपले अं, दासरवार साहेब आहेत, चाइल्ड स्पेशालिस्ट गुलाने साहेब आहेत, असे अनेक डॉक्टर या ठिकाणी आहेत. ना नितीनजी गडकरी त्यांच्या माध्यमातून भानुताई गडकरी विकास संस्थेद्वारे डोळ्याचं आणि कणयंत्र तपासण्याचं या ठिकाणी सुद्धा शिबिर आहे. चष्मे वाटप होणार आहे आणि त्याचप्रमाणे आपलं election card, Aadhaar card, Aadhaar update असेल, आभा कार्ड असेल, याचं सुद्धा या ठिकाणी शिबिर आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकारी योजना आहे गव्हर्नमेंटच्या त्यासुद्धा आम्ही समोर चालून या ठिकाणी त्याचे शिबिर लावून आम्ही ते कार्यक्रम घेणार आहोत. नागरिकांना या ठिकाणी नागरिकांचे आशीर्वाद आम्हाला पाहिजे आहेत. नागरिक आपल्यापेक्षा मोठे आहेत केव्हाही ते, त्यांच्या आशीर्वादाचीच आपल्याला अपेक्षा आहे. Thank you.